नमस्कार मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय. तर दिवसाची सुरुवात कोमट पाणी आणि तुपाने केल्याने आपल्याला काय फायदे होऊ शकतात आरोग्याच्या दृष्टीने, ते आज आपण पाहणार आहोत. तूप म्हणजे कितीही प्रमाणामध्ये नाही, तर साधारणपणे एक चमचा आणि कोमट पाणी हे सकाळी आपण अनुशापोटी मिक्स करून एकत्रितपणे घेतलं असता आरोग्यासाठी खूप त्याचे चांगल्या प्रकारे फायदे मिळतात. कोमट पाणी आणि तूप हे मिश्रण म्हणजे आयुर्वेदातील एक प्राचीन उपाय आहे. त्याचा पहिला फायदा म्हणजे कोमट पाण्यात मिसळल्यानंतर तूप हे पचनसंस्थेसाठी वंगण म्हणून काम करू शकते. पचनक्रिया सुरळीत चालते आणि पचनाचा त्रास कमी होतो. दुसरा फायदा म्हणजे तुपाचे पौष्टिक गुणधर्म त्वचेपर्यंत पसरतात. तुपातील चरबी आणि जीवनसत्वे त्वचेला आतून मॉइश्चराईज करतात आणि निरोगी आणि तेजस्वी रंग वाढवतात. तिसरा फायदा म्हणजे कोमट पाण्यासोबत तूप घेतल्याने सांध्यांचे स्नेहन होण्यास तसेच कडकपणा कमी होण्यास आणि लवचिकता वाढण्यास चांगल्या प्रकारे मदत होते. चौथा फायदा म्हणजे तुपाचे मध्यम सेवन वजन नियंत्रणात मदत करू शकते. तुपातील निरोगी चरबी तृप्त होण्यास मदत करू शकतात, ज्यामुळे दिवसभरात जास्त खाण्याची इच्छा शक्यतो करून कमी होते. त्याचबरोबर पाचवा फायदा म्हणजे तुपामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि फॅट्स विरघळणारे जीवनसत्व जसे की ए, डी, ई आणि के भरपूर असतात. हे पोषक घटक रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करतात. त्याचबरोबर कोमट पाणी आणि तूप यांच्या सेवनाने मेंदूचे कार्य सुधारते आणि स्मरणशक्ती वाढते. तर अशा प्रकारे आपल्या आरोग्यासाठी ह्याचे खूप सारे आपल्याला अजूनही फायदे भेटतात. दिलेली माहिती आणि व्हिडिओ तुम्हाला जर आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.